नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. पनवेल तालुक्यातील चिखले ग्रामपंचायतीच्या मालकीची जवळपास बासष्ट एकर जमीन बेकायदेशीररित्या साठेकरार करून विक्री करून सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये मोठ्या प्रमाणावर माती उत्खनन करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या माजी सरपंचांसह ग्रामसेविकेवर गुन्हा दाखल करण्यासाठी शासनाचे उंबरठे झिजवून न्याय न मिळाल्यामुळे अखेर चिखले ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यासह पती आणि दोन मुले असे विषप्राशन करून देहत्याग करण्यासाठी आपल्या घराला आतून बंद करून शासनाला जाब विचारू लागले. यावेळी संपूर्ण चिखले गाव हे त्यांच्या घराजवळ जमा झाले. यावेळी ग्रामस्थांनी देखील सरपंचांनी जर देहत्याग केला तर आम्ही ग्रामस्थ देखील देहत्याग करण्याचा इशारा दिला. यावेळी पनवेल प्रांताधिकारी राहुल मुंडके हे प्रकरण गांभीर्याने घेत नसल्याने आम्हाला देहत्याग करावा लागत असल्याची भावना सरपंच सौ तांडेल यांनी व्यक्त केली. यावेळी पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे तसेच पनवेल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर हे आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल होऊन सरपंच सौ दीपाली तांडेल व त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतानाही सरपंच आणि ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले.
यावेळी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी रेटून धरली. मात्र उपविभागीय अधिकारी तथा न्याय दंडाधिकारी या गंभीर बाबींकडे फारसे गांभीर्याने पाहत नसल्यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. यावेळी पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी सरपंचांच्या घराचा दरवाजा तोडण्याचे आदेश देताच सरपंच सौ दीपाली तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांनी कीटनाशक विषारी द्रव्य प्राशन केले. तात्काळ पोलिसांनी त्यांची रुग्णालयात रवानगी केली. यानंतर संतप्त ग्रामस्थांनी मात्र पोलिसांच्या तसेच गटविकास अधिकाऱ्यांची वाहने अडवली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे आणि संतप्त ग्रामस्थांमध्ये जोरदार बाचाबाची झालेली पाहायला मिळाली.
ग्रुप ग्रामपंचायत चिखले, मी त्यांचा पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल, समाजसेवक चिखले. ही माझी दोन मुलं आहेत. आम्ही सतरा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंचायती समित समितीमध्ये पंचायत ग्रा पंचायत समितीला आम्ही उपोषण केलं. सलग बारा दिवस उपोषण केलं, तरी देखील आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. आम्हाला प्रांत साहेबांनी लेटर दिला की तुमची आठ दिवसात मिटिंग लावतो, म्हणून आम्ही बारा दिवशी उपोषण सोडलं. मी त्यांच्याकडे तीन चार फेऱ्या मारल्या, तरी देखील त्याही कुठल्याही प्रकारची आमची मिटिंग घेतलेली नाही. आम्हाला सांगितलं पुढच्या महिन्यात देतो, आठ दिवसात देतो. आता आम्हाला कुठल्याही शासन असेल, प्रशासन असेल, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावरती विश्वास राहिलेला नाही. आणि आम्ही हा म्हणून लाचचा पर्याय निवडलेला आहे की माझ्या आम्ही माझ्या कुटुंबासह आम्ही देहत्याग करत आहोत. जर यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, आम्ही त्यांना सांगितलं बारा वाजून गेले, पण साहेबाई पाच मिनटं वेळ मागितला आहे, तर त्यांना मी पाच मिनटं वेळ दिलेला आहे बी डी ओ साहेबांना. त्याही जर मला काही त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही देहत्याग करणार, आम्ही माझ्या कुटुंबासह. हे आम्ही निश्चित केलेलं आहे, कारण का आम्हाला न्याय मिळणारच नाही. कारण का सगळे सगळ्यांच्यावरती दबाव आहे, सत्तेचा गैरउपयोग करून त्या आमच्यावरती गुन्हा दाखल होतोय, पण त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही. त्यांचा साठेकर रजिस्टर आहे, त्याही माती उत्खनन केलेले आमच्याकडे एव्हिडन्स आहेत, फोटो आहेत, तरी देखील त्यांच्यावरती कारवाई होत नाही. का होत नाही?
बिंदास फिरतायत.
हा, त्याच्यामुळं आम्हाला माहिती नाही. आम्ही देहत्याग करणार आहोत. हा आमचा लाचचा निर्णय आम्ही ठाम आणि आमच्या निर्णयावरती आम्ही ठाम आहोत. आहेत त्यांना मी सांगून ठेवलेले, आमचं जरी चौघांचं जरी आम्ही काय आमचं ध्येय गेला तरी तुम्ही थांबायचं नाही, लढाई चालू ठेवायची. ते लढणार आहेत.
देहत्याग हा देहत्याग हा अंतिम पर्याय आहे का? का तुमचा न्या- न्यायपालिका व्यवस्था नाही का?
हो, आणि माझ्यासाठी तर काय बघा, आता आम्हाला तुम्हाला सांगतो, अहो आमची एवढी छळणूक चालू आहे, त्यांच्या हातून ती सत्ता गेलेली आहे. कारण का गावाला पण त्रास देतात, आमचा मरू दे, चला आमचा जाऊ द्या, विषय सोडून द्या, तरी पण आम्ही सहन करतोय. आ बारा दिवस उपोषण झाला, आम्ही आल्यानंतर काही फटाके वाजवले दाराशी, काय झाला आमचा. प्लस गावामध्ये ते सर्वांना सांगत सुटतात की याही बारा दिवस उपोषण करून आमचं काय वाकडा केला, वाकडा होणार ना, वाकडा आमचा काहीच होणार नाही. म्हणजे हे कुठल्या उद्दिष्टाने बोलताय ते?
काय यांच्याकडे पावर आहे, काय यांच्याकडे कुठला स- सत्तेचा गैरउपयोग करतात ते.
मग तुमचा न्यायपालिकेवर विश्वास नाही का सध्या?
काय ताई आम्हाला लेटर दिला, आठ दिवसात आमची बैठक लावतो, कुठे लावली? चार महिने उलटून गेले, पाचवा महिना लागला तरी सुद्धा आम्हाला तिथून बोलवणं सुद्धा येत नाही साधं.
हा संघर्ष तुम्ही किती महिना या किती वर्षापासून करताय?
हा दोन हजार बावीस पासून माझा संघर्ष चालू आहे आणि आता हा माझा अंतिम म्हणजे लास्ट. एकतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर आम्ही तरी आमचा देहत्याग संपूर्ण आम्ही बाजल. आता आमचे पण सहनशीलता आणि आमची ताकद संपलेली आहे, आता आमच्या ताकद राहिलेली नाहीये भांडाची.
तुमचा रोष कोणावरती आहे खरा? अं, अं,
रोज म्हणजे कसं आहे बघा, बीडीओ असतील तसे असे प्रांत असतील, त्याही गुन्हा दाखल का होतात? त्यांच्या ऍक्टरमध्ये बसतो का बसत नाही?
कोणावर
आमच्यावरती गुन्हे दाखल होतात, मग त्यांच्यावरती का होत नाही? आम्ही का कुठल्या प्रकारे जागा विकली नाही का? आम्ही काय केलं नाही? मग आमच्यावरती गुन्हे कसे दाखल होतात? एफ आय आर दाखल होते.
म्हणजे कोणावरती तुम्ही स्पष्ट सांगू शकता कोणावरती गुन्हा दाखल करायचे ते?
हा, ज्यांनी जागा विकलेली आहे, साठेकर रजिस्ट्रेशन केलेलं आहे, माती उत्पन्न केले, दत्तात्रय दामोदर पाटणकर, नामदेव माया पाटील माजी सरपंच, स्नेहा नंदकुमार मयेकर ग्रामसेविका, यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे. आता साहेबांनी पाच मिनिटं दिले म्हणून थांबलो त्यांच्याकरता.
आता
हे सरपंच झालेले दोन वर्ष झालेत आणि माजी सरपंचाही जे काय घोटाळे केलेले आहेत त्याच्यावर तक्रारी आहेत, त्या का तुम्ही घेतल्या जात नाही?
मागे हो.
कुठल्याच याच्यात तक्रारी घेत नाही. आज आम्ही बारा दिवस उपोषण केला, आमची घरची दारची कामं कशी तरी आटपून आम्ही तिथे बसत होतो आणि तिथे आम्हाला प्रत्येक वेळी काय सांगत, मीटिंग करू, हे करू, ते करू. अरे तर हे व्हिडिओसुद्धा बोललेले काय यांना झोप लागत नाही बोलतो या विषयावर. मग तरी तुम्ही काय हे घेत नाही. तहसीलदारमध्ये गेलो, तिथे कोण काय बोलत नाही. तिथे आम्ही पेपर घेऊन गेलो, तिथे आमचे पेपर घ्यायला तयार नाही. म्हणजे किती आम्ही आला तकलीफ केली ते. आमची जमीन असताना ही विकली गेली, त्याची माती उत्खनन विकली गेली, आम्हाला रुपया भेटला नाही गावकऱ्यांना. आणि एवढं सांगतात तिथं का तुम्ही सरपंच कुणाला केला, सरपंच केला कुणी बोलता आम्हाला विचार. सर्वसामान्य माणसांना काय कळतं? हा, आज ते सरपंच केल्यामुळं ते विकली जातात आणि हे जे आता ते कळत नाही काय. आणि आता हा नवीन सरपंच झाला आहे, त्याच्या मागं लागलेत ते, आता गावाबाजून करायला तयार आहेत ते. काय हे चालवलंय? हा भ्रष्टाचार चालवलाय. भ्रष्टाचार बंद होणार कधी? सगळी भ्रष्टाचारात भरडली गेलेली आहेत शासकीय लोक आणि आम्ही साधी सर्वसामान्य माणसं यान भरडली गेल्यात. आमची हाल चालले जनतेचे.
आज सरपंच अ, अ, विष प्राशन करून देहत्याग करत आहेत आणि संपूर्ण गाव त्यांना समर्थन करण्यासाठी आले, याबद्दल काय?
हो हो, त्यांच्या त्याही देह त्याग केला तर आम्ही पण देह त्याग करायला तयार आहोत. आमची पण तयारी झालेली आहे. आम्हाला पण पुष्कळ त्रास झाले ना, आता आम्हाला बोलायची पण क्षमता राहिली नाही. आमची पण तयारी आहे. हा, आमची पण तयारी आहे, आम्ही पण विष खाऊन मरू.
आणि आता सांगतात की आम्ही आता तुम्हाला वेळ देऊ.
हा, आता वेल आता वेल नको आहे आम्हाला.
हा, एवढ्या वेळ एवढे दिवस कुठे होते?
हे सगळा खोटा आहे, हे सगळा खोटा सांगता सर्वसामान्य माणसाला उघडला गेला इथे.
हा, हे चार महिने कुठे होते? आता तुम्ही बोलताय आम्हाला पाच मिनिटं द्या, आम्ही आणू त्यांना ठेवू आता.
आम्ही काही कुठे जागा विकली का?
आणि चार महिने कुठे?
ग्रामसंघ
म्हणजे आता देहत्याग करणार होतो म्हणून म्हणून पटापट तुमचं काम चालू झालं का? हा, हे चुकीचं वाटत आहे का नाही?
निलंबित करण्यात यावा. म्हणजे तुम्ही.
आज आमच्या गाव चिखले गावात देहत्यागचा आंदोलन होतं. सरपंच मॅडम दीपाली दत्तात्रय तांडेल यांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेतला होता.
खाली कर ना आता ते बुमतो
त्यांच्यासोबत त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल त्यांनी घेतला होता. सकाळपासून नऊ वाजल्यापासून पोलीस अधिकारी सर्व पनवेल तालुक्यातले इथे उपस्थित होते. पण ज्या मागण्या होत्या आमच्या, त्या मागण्या काही त्यांनी पूर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. उलट आम्हाला जी गावातली जी जनता जमली होती त्यांच्यावर दमदाटी करून, मारहाण करून, धक्काबुक्की करून जे सरपंच साहेब, सरपंच मॅडम आणि सरपंच साहेब जे आतमध्ये होते त्यांचा जबरदस्तीने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला.
धक्काबुक्की केली, माराने दखल वगैरे केली,
आणि सकाळपासून सरपंच मॅडमने आणि सरपंच साहेबांनी कोणतेही औषध वगैरे काय घ्यायचा प्रयत्न केला नव्हता.
तोडला आणि त्याच्यानंतर त्यांनी औषध घेतलं,
पण यांनी जेव्हा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा नाईलाजाने त्यांनी तो औषध घेतला.
त्यांनी औषध घेतलं,
आणि त्यानंतर आमच्या सर्व महिला महिला पण महिला वर्ग आणि पुरुष मंडळी यांच्यावर सर्वांनी पोलिसांनी हात उगारणी केलेली आहे.
हात उगारणी केली, धक्काबुक्की केली, धक्काबुक्की केली.
मला सुद्धा लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे लागलं, सगळ्यांच्या धक्काबुक्की केलेली आहे.
पोलिसांनी मला
आणि हे पनवेलचे गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही न्याय मागत होतो. बारा दिवस उपोषण केला होता, तेव्हा ते बोलले होते आठ दिवसात न्याय देतो. प्रांताने आम्हाला लेटर दिला होता, पण आठ दिवसात प्रांताने सुद्धा आमची दखल घेतली नाही. त्यांनी सांगितलं पुढच्या आठ दिवसांनी या. पुढच्या आठ दिवसांनी गेलो आम्ही, पुढच्या आठ दिवसांनी काय नाही बोलले. ते नंतर बोलले का एक महिन्यानी या. एक महिन्याने गेलो तरी सुद्धा दखल घेतली नाही, कारण की यांच्यावर कोणता तरी सत्ताधारी त्यांचा प दबाव असल्यामुळे हे आम्हाला न्याय देत नाही, गोरगरिबाला न्याय भेटत नाही. आणि आज यांच्या कारणामुळे आज आमच्या गावच्या सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल आणि समाजसेवक दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी औषध घेतलेले आहे आणि आज ते त्यांचा जीव धोक्यात टाकला. त्यांच्या दोन मुलांनी सुद्धा औषध घेतलेलं आहे. त्याला सर्व जबाबदार हे प्रशासन, शासन, पोलीस अधिकारी, गट विकास अधिकारी हे सर्व त्याला जिम्मेदार आहेत. उद्या जर काय झालं तर हे सर्व जिम्मेदार आहेत.
युद्ध केलं ना पाकिस्तानवाल्यांशी का आमच्याशी युद्ध केलता का गरिबांशी, सामान्य माणसांशी? आज आम्हाला नको तेवढा त्रास दिलाय. आज किती वर्ष चाललंय हे? कुणाच्या अधिकारात हे करतात? हे पाकिस्तानवाले आले का इथं राज्य करायला आता? हा.
ती दरवाजा फोडला नसता तर काही आत्महत्या केला नसता. आमच्या गावाचं ऐकलं, त्यांच्या मुलाही आणि त्यांची नवरी ती चौघाही घेत आत्महत्या केली.
थांबून राहिली होती सगळी.
हा, चौघाही केला आत्महत्या त्यांच्या मुलं, पोलिसांच्या मुलं. त्याही दरवाजा फोडला म्हणून त्याही पिला.
दिवस उपोषणा उपोषणाला बस बसलेले आणि त्याच्यानंतर एवढे उपोषणाला बसून आम्ही तो उपोषण माघार पण घेतला का विळे साहेबनी बोलला की आम्ही तुम्हाला चार महिन्यात मीटिंग देऊ, सगळं काही हे करू. अजूनपर्यंत काही नाही, रिस्पॉन्सच नाही. सरपंच जे साहेब आहेत, मॅडम आहेत त्या, ते जाऊन सुद्धा त्यांना रिस्पॉन्सच नाही की बाबा नाही आज या उद्या या असंच बोलत आहेत. पण हे तर चुकीचं आहे ना, आम्हाला पण तर न्याय पाहिजे ना. आणि हे सगळं गावासाठीच आहे. आम्ही या गावातले नागरिक आहेत, ते आमच्यासाठी लढत आहेत. ते आपल्या आम्हाला पाहिजे ना की आम्हाला न्याय मिळावा म्हणून. पण कुठेच नाही भेटत आहे न्याय का? हा सरकार झोपले आहेत का? आणि आता न्याय नाही भेटला तर कधी भेटणार? हा आता आम्ही इथे एवढे जण बसलेले आहेत, आम्ही असंच बसलेले आहेत का? त्या माणसाकडे काय पुरावा असेल म्हणून बसले आहेत ना. पुरावा नसला तर आम्ही इथे कशाला बसू? पुरावा आहे, सगळं आहे, ठामपणे सांगत आहेत, तरी काय नाही,
शासकीय अधिकारी यांनी दखल घेतली नाही का?
काहीच नाही घेतली. आता तर मी हेच बोलणार, काहीच नाही घेतली. घेतली असती आता हा माणूस वीज घेणार, मी देहत्याग करणार हा म्हणून आला नसता आणि इथे आम्ही बसलो नसतो.
हा, आमच्या घरामध्ये पण छोटं बाल आहे, सगळ्यांना सोडून आम्ही इथे बसलेत ना. का एका माणसाकडे, त्याच्याकडे काय आहे म्हणून आम्ही बसले. हा, मग आता हा सरकार जागा नाही झाला, मग आम्ही कुठे न्याय मागायचा? हा, न्याय मागायला कुठे आहे जागा ठेवली आहे का? पोरांना घेऊन देहत्याग करणं छोटी गोष्टी नाही आहे. हा, जे घेतले आहे, जे बसले आहे, ते आरामात झोपले आहेत, मस्तपैकी राहे आहेत ते. या माणसाचं काय आहे? हा, काय चुकी केली आहे? लढत आहे ना आमच्यासाठी. आमच्या आम्हाला पाहिजे हे सगळं, न्याय पाहिजे सगळं हे, पण कोण देणार आम्हाला न्याय? हा,
तुम्ही न्यायालयात जी अं, प्रक्रिया पूर्ण केली का? तुम्ही न्याय तुम्ही याचिका दाखल केली का? कोर्टात गेलात का तुम्ही?
हे बघा, जर एवढे मोठे विडे साहेब आहेत, हा, तेच सगळं काही करू शकत नाही, तर न्यायालयामध्ये हे न्याय करून करून त्या तारकावर तारका देणार आहेत ते, मग तिथे जाऊन तरी काय उपयोग आहे मला सांगा ना. बारा दिवस उपोषण केला त्याचा काय अर्थ नाही आहे.
मग देहत्याग हा अंतिम पर्याय तुम्हाला योग्य वाटतो का?
योग्य तर नाही आहे, योग्य नाही आहे. माझ्या मते की चार जणांना घेऊन एक योग्य नाही आहे, पण ती लेवल असते ना, इथपर्यंत गेली आहे, हे पण चुकीचं आहे ना.
अहो, पण त्यांची सणशक्ती संपली ना आता, काहीच काहीच भेटत नाही.
या गोष्टीसाठी तुमचा सर्वांचा पाठिंबा आहे.
हा आहे.
Bharat news forty फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.